या सगळ्या घडामोडी घडतायत, तपासातले आणखीन धागेदोरे आता समोर येत आहेत, पण त्या दरम्यान आणखीन राजकारण देखील या सगळ्यामुळे घडतंय. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न राज्यातला निर्माण होतोय. सामाजिक केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी याच मुद्द्यावर आज राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांची भेट घेतली आहे. सध्या महाराष्ट्रात सुरू असलेल्या राजकीय घडामोडींच्या पार्श्वभूमीवर राज्यातलं महाविकास आघाडीचं सरकार बरखास्त करण्याची मागणी आता आठवलेंनी केली आहे. महाराष्ट्रात राजकीय स्थिती खराब होतीये आणि याच पार्श्वभूमीवर आठवलेंनी ही भेट घेतल्याचं कळतंय. याआधी दहशतवादी असे प्रकार करत होते, पण आता तर पोलीसच असे प्रकार करतायत अशी खंत आठवलेंनी कोविंद यांच्याकडे व्यक्त केल्याचं कळतंय. राज्यात कोरोनाची स्थिती ज्याप्रमाणे गंभीर ज्या प्रमाणात गंभीर होत चालली त्यावर आता कोविड टास्कचे प्रमुख संजय ओक यांनी जनतेला इशारा दिलाय. कोरोनाचा वाढता धोका पाहता रात्र वैऱ्याची आहे, स्वतःची भलामण करून चालणार नाही असं ओक यांनी म्हटलंय. त्यामुळे रुग्णवाढ होते आणि ती पाहता लॉकडाऊन ही शेवटची पायरी असायला हवी. ज्या ठिकाणी केसेस जास्त प्रमाणात आढळत आहेत ते ठिकाण प्रतिबंधित क्षेत्र म्हणून जाहीर करून तिथे लसीकरण केंद्र उभारलं पाहिजे असं देखील त्यांनी म्हटलंय. दरम्यान ही वाढती रुग्णसंख्या पाहता कोरोनाचे नियम मोडणाऱ्यांवर आता कडक कारवाई करून दंडाची रक्कमही वाढवण्याची गरज त्यांनी व्यक्त केली आहे. सामाजिक कार्यक्रमांवर यापुढचे काही महिने बंदी घालण्याची गरजही संजय ओक यांनी व्यक्त केली आहे.
रात्र वैऱ्याची आहे आणि सरकारनं कोणत्या उपाययोजना योजला पाहिजेत ह्याचा जर आपण विचार केला तर लॉकडाऊन ही शेवटची पायरी असायला पाहिजे. पण त्यापूर्वी ज्या ज्या ठिकाणांमधनं अशा केसेस अधिक प्रमाणात बघायला मिळत आहेत तिथे एक दुहेरी अटॅक करायला पाहिजे. एक म्हणजे तिथे कंटेनमेंट तर करायलाच पाहिजे, निर्बंध घालायला पाहिजे. लोकांना जवळच्या व्हॅक्सिनेशन सेंटरवरती जाऊन व्हॅक्सिनेट करण्याची आपण मुभा द्यायला पाहिजे आणि मोठ्या संख्येनं तिथे जवळपास व्हॅक्सिनेशन सेंटर्स आपण उभारायला पाहिजेत. कारण व्हॅक्सिनेशन आणि मास्क या दोन सूत्रांचा उत्तम उपयोग करण्याची आता ही वेळ आहे. आणि अर्थातच त्याच्याबरोबर टेस्टिंग, ट्रॅकिंग, आयसोलेशन ह्या त्रिसूत्रीकडेही आपण लक्ष पुरवायला पाहिजे.
आणि या दरम्यान म्हणजे एकीकडे संजय ओक यांनी हा इशारा दिलाच आहे, पण त्याच दरम्यान पुण्यामध्ये आता स्थिती आपल्याला माहिती आहे, तिथे देखील कोरोना रुग्णसंख्या वाढते आणि तिथला आढावा घेण्यासाठी उद्या एक महत्त्वाची बैठक होणार आहे, ज्यात लॉकडाऊनबद्दल निर्णय होईल अशी माहिती उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. बघूयात ते काय म्हणाले.
उद्याच पुणे जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्याने मी लोकप्रतिनिधींना निमंत्रित केलेलं आहे आणि अधिकाऱ्यांना घेऊन दर शुक्रवारी आम्ही बसतो आणि त्याच्यात निर्णय घेतो.
लॉकडाऊनच्या संदर्भामध्ये वेगवेगळे मतमतांतर आहे, परंतु बाकीच्या संदर्भामध्ये नियमाचं पालन सर्वांनी केलं पाहिजे ह्या संदर्भामध्ये सगळ्यांचं एकमत आहे. आणि म्हणून इथं पक्षीय राजकारण न आणता, कुठला जातीपातीचा विचार न होता, हे आपल्या सर्वांच्या वरचं संकट आहे, ह्या भावनेतनं आपण सगळ्यांनी कोरोनाशी मुकाबला करण्याचं काम.